Hey, I'm just saying yes to life, folks. You gotta say yes to life. I made a secret kind of a. Okay, it's okay. I got this.
I sip lots of liquor, roll one to the face. I be all alone 'cause I need so much space. Wish I could disappear.
आज त्यांची तब्येत खालावलेली आहे आणि या परिस्थितीत सरकारला जाग येत नाही आहे. त्याकरता मी व माझ्या सर्व धनगर बांधवांतर्फे या सरकारचा निषेध करतो. धन्यवाद.
पुढील आपली दिशा जी आहे, धनगर समाजाला न्याय भेटेपर्यंत, जोपर्यंत संसदेमध्ये धनगर आरक्षणची अंमलबजावणी ठराव पास केल्याशिवाय मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणला होता देवेंद्र फडणवीस पहिल्याच कॅबिनेटमध्ये, तरी पण आणखी अद्याप झालेलं नाही. त्यासाठी जोपर्यंत संसदेमध्ये याची दखल घेऊन अंमलबजावणी होणार नाही, धनगर समाजाचे ST हे प्रमाणपत्र महाराष्ट्रामध्ये समाजाला प्रत्येकाला जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत मी माझे अमरण उपोषण चालू ठेवणार. एवढे बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र, येळकोट येळकोट, जय मल्हार.